नमस्कार. चला सध्या नवरात्रीचे उपवास आहेत आणि उपवास म्हटलं की काही ना काहीतरी आपल्याला खाण्यासाठी लागतंच आणि प्रत्येक वेळेस साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाऊन खाऊन कंटाळा येतो. तर तुम्ही काहीतरी नवीन रेसिपी शोधत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. फक्त दोन बटाट्यापासून आहे आणि खायला तर एक नंबर लागते, बनवायला तर फक्त दोनच मिनिटात होते. तुम्ही कधी पाहिली नसेल आणि एकदा तुम्ही काही ट्राय केली ना तर तुम्ही sabudana khichdi खायची विसरूनच जाल. तर इथे घेतले आहेत मी दोन बटाटे. आता हे बटाट्याला थोडेसे कोंब आलेत कारण हे बटाटे मी फ्रीजमध्ये न ठेवता वरती असेच रूम टेम्परेचरवर ठेवलेले होते, त्यामुळे बटाटे असे भरपूर दिवस वरती राहिल्या कोंब येतातच. आणि बटाटे आता आपल्याला हे छानपैकी सोलून घ्यायचे. तर ते दोनच बटाट्यापासून रेसिपी बनवत आहे. तुम्हाला जास्त लोकांसाठी बनवायचे असेल तर तुम्ही ते जास्त बटाटे वापरले तरीही चालतात. तर आता बटाटे सोलून घेतल्यानंतर एका डब्यामध्ये पाणी घेतलं आणि बटाटे थोडेसे धुवून घेतलेत, म्हणजे हे काळे पडणार नाहीत. किसणी घ्यायची आणि किसणीने बटाटा छान असा आपल्याला किसून घ्यायचा आहे. खरंच खूप छान आणि एकदम नवीन प्रकारची युनिक रेसिपी आहे. तुम्ही उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊनसुद्धा जर कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्कीच पटकन बनवू शकता. त्याचबरोबर उपवास असो किंवा नसो कोणत्याही दिवशी तुम्ही ही रेसिपी बनवून खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला म्हणा, सायंकाळच्या वेळी म्हणा, कधीही खाल्ली तरी उत्तमच आहे आणि तितकीच पौष्टिक आहे. तर हे पहा, इथे एक दोन बटाटे मी पूर्णपणे सोलून घेतलेत. यातील पाणी काढायचं नाही किंवा याला धुवायचंही नाही, असंच ठेवायचं. यामध्ये आता आपल्याला मिरची टाकून घ्यायची, एकदम बारीक बारीक इथे मिरची मी टाकून घेत आहे. यामध्ये थोडीशी एक लाल मिरची मी अशी उकळीमध्ये कुटली. याऐवजी तुम्ही दोन तीन मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला फिरवून घेऊन यामध्ये हे रेड चिली फ्लेक्स टाकू शकता. इथे मी थोडंसं ओबडधोबड कुटून घेतली लाल मिरची आणि यामध्ये टाकून घेत आहे. इथे घेतला एक छोटासा आल्याचा तुकडा. आलंसुद्धा यामध्ये थोडंसं घालायचं म्हणजे चव खूप छान येते. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी काय हरकत नाही. बरेच जण उपवासाला जिरे आणि कोथिंबीरसुद्धा घालतात, पण इथे आम्ही खात नाहीत, कोथिंबीर पण नाहीत खात आणि उपवासाला जिरे पण नाहीत खात, त्यामुळे इथे मी जिरे आणि कोथिंबीर स्किप केली. जर तुम्हाला टाकायचे असेल कोथिंबीर तर तुम्ही टाकू शकता. आता इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे. उपवा उपवासाचं मीठ असतं ना सेंदा मीठ, ते इथे मी वापरलेले आहे. आपलं साधं मीठ इथे वापरायचं नाही, कारण उपवासाला नेहमी सेंदा मीठच वापरतात. इथे उपवासाचं मीठ मी अगोदर असं फोडून डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. हवे त्या वेळेला आपण लगेच पटकन घेऊन उपवासाच्या दिवशी जेव्हा काही बनवायचं असेल तेव्हा टाकू शकतो. मीठ टाकल्यानंतर हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला पोहे खायचे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूटसुद्धा थोडासा ओबडधोबडच कुटलेला आहे, बारीक तुमच्याकडे असेल तोही तुम्ही इथे टाकू शकता. फक्त दोन ते तीनच चमचे टाकायचं म्हणजे याला छान बाइंडिंग येतं आणि खाण्यासाठी चवसुद्धा तितकीच मस्त लागते. यामध्ये तुम्ही मिरची अशी मिक्सरला फिरवूनसुद्धा टाकू शकता, पण इथे मी एकदम बारीक बारीक असं कट करून टाकलेली आहे. तर हे पाहिजे एकदम पूर्णपणे हे छान मिक्स झालेले आहे. आणि लगेच आता गॅसवर तवा ठेवून घेतला आहे. तव्यावर आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा उपवासाचं तेल असेल शेंगदाण्याचं तेल तेही तुम्ही इथे घालू शकता. आणि ते मी शक्यतो तुपाचा वापर करते. तूप पूर्णपणे सगळं तव्याला लागेल इतपत आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर हे जे मिश्रण आहे ते तव्याला असं छान पसरून घ्यायचं. तुम्हाला थोडंसं जाडसर हवं असेल तर तुम्ही ते थोडंसं जाड पण करू शकता, पण इथे मी थोडंसं मध मीडियम करणार आहे, एकदम मध्यम. तर थोडंसं हाताने सुद्धा टॅप करू शकता किंवा उलटण्याने सुद्धा तुम्ही याला पसरू शकता. जर तुम्हाला वाटत असेल हाताला चटका बसत असेल तर तुम्ही उलटण्याने असं पसरून घेत आहे. जेवढ्या आकारामध्ये हवे तेवढ्या आकारामध्ये करू शकता. तुम्हाला कितपत पातळ किंवा जाड हवे तरी तुम्ही मीडियममध्ये ठेवलेले.
आणि याला थोडासा गोलाकार देण्याचा इथे मी प्रयत्न केला. आता यावर ना थोडंसं तूप टाकून घ्यायचं साईडने, म्हणजे जी खालची साईड असते ती एकदम छान अशी व्यवस्थित खरपूस भाजली जाते. थोड्याशा वरच्या साईडने पण तूप घाला, म्हणजे नंतर पलटी केल्यानंतरसुद्धा ती वरची बाजू आहे ती छान एकदम अशी खरपूस भाजली जाते. तरी पा पाच मिनटं कमी गॅसवर आपण याला असंच खालच्या साईडने शिजवून घेतलेले किंवा भाजून घेतलं आणि लगेच पलटी करून घेतले तर तुम्ही पाहू शकता किती छान मस्तपैकी असं भाजलं गेलेलं आहे आणि किती पटकन होणारी रेसिपी आहे. फक्त दोनच मिनटात बनवता येते. उपवासाला तेच तेच पदार्थसुद्धा जर तुम्ही खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा रेसिपी नक्कीच बनवून बघा. पलटी केल्यानंतर परत वरतून मी आणखीन तूप टाकलं आणि परत दोन्ही बाजूंनी आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. जितकं छान खरपूस भाजेल तितकं खाण्यासाठी मस्त लागतं. चला मस्तपैकी ते आपल्या उपवासाची झटपट आणि पटकन बनणारी रेसिपी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली एकदा नक्कीच सांगा. तुम्ही पण बनवून बघा, खायला तर खरंच खूप छान लागते. आवडली तर एक लाईक सबस्क्राईब जरूर.